नाशिकमध्ये गोदाकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नाशिकमध्ये दुपारपासूनच पावसाचा जोर वाढल्यानं गोदावरी नदीच्या पातळीत वाढ झाली आहे. सकाळपासून गंगापूर धरणातून 8,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मात्र दुपारनंतर पावसाचा जोर वाढल्यानं गंगापूर नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं रामकुंडावरील अनेक मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. नाशिकच्या होळकर ब्रिज खालून 13,000 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
गेल्या 2 दिवसापासून नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये पावसाची सततधार सुरू आहे. यामुळे सकाळपासूनच गंगापूर धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे. तब्बल 8,000 क्युसेसने पाण्याचा गोदावरी नदीमध्ये विसर्ग करण्यात येत आहे. यामुळे गोदावरी नदीला जो आहे पूर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी नाशिकच्या गोदाकाठ परिसरामध्ये आहे आणि इथे जे बघितलं तर जे छोटे मोठे मंदिरं आहेत ते पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुपारच्या वेळेला पावसाने जोर धरला आणि यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. दुपारच्या वेळेलाच जो पुराचा इंडिकेटर म्हणून ओळखला जाणारा दुतोंड्या मारुतीच्या छाती एवढं पाणी होतं, मात्र पावसाचा जोर वाढला आणि यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे आणि आता दुतोंड्या मारुतीच्या छातीच्या वरती पाणी गेलेलं आहे. सकाळपासूनच पावसाची सततधार सुरू होती, मात्र दुपारच्या वेळेला पावसाने जोर धरला आणि यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे आणि पुराचा इंडिकेटर म्हणून ओळखला जाणारा दुतोंडा मारुतीच्या छातीच्या वर पाणी आलेलं आहे. यामुळे जे नागरिक जे आहेत गोदा काठ परिसरात राहणारे त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे लोक स्थलांतरित होऊ शकत असेल त्यांनी स्थलांतरित व्हावं आणि जे लोक स्थलांतरित होऊ शकत नाही त्यांना पर्यायी व्यवस्था नसेल तर त्या ठिकाणी प्रशासनाने त्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रशासनाने त्यांची व्यवस्था करून घेतली आहे. त्यामुळे नागरिक जे आहेत त्यांनी काळजी घ्यावी असं देखील प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. पावसाचा जोर जर असाच कायम राहिला तर गंगापूर धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात येत आहे. यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन जे आहे ते प्रशासनाकडून करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन सोनू भिडेसह सागर गायकवाड, Zee 24 Taas, Nashik.
Zee 24 Taas.